आणि मरायचं, जन्मायचं आणि मरायचं फक्त देहाला असतंय माय बापा. देहातला जो मी म्हणजे सामान्य चैतन्य आहे त्याला जन्म नाही आणि मरण नाही. आणि आपण कधी कबूलच करून घेत नाहीत की ती चैतन्य मी आहे म्हणून. आणि तेच गुरु सांगतात, तुम्ही देवाचंही ते देव कळवून देतात. देव आता गुरु सुद्धा काय करतात म्हणले, आटहास करतात. पण कशासाठी आटहास करतात हे सांगण्यासाठी आटहास करतात. तुम्हाला ते तुम्ही मूळचे देव नसते तर तुम्हाला कसं देव केलं असतं, तुम्हाला कुठून देव बनवायचं कसं? पण हे देह देह हे सगळे पंचमहाभूताचा आहे. उष्ण देह आणलेला आहे, उष्ण आणलेलं परत द्यावं लागतं माझ्या मायावर, द्यावं लागतं का नाही? हो, उष्ण घेतलेलं तुम्ही घेतलं असेल उष्ण, पुन्हा शेजारी बाजारचं पीठ वगैरे काही आणलं असेल उष्ण. काही पाहुणे आले तर अचानक दळण नव्हतं, गिरणीत नाही, मग पीठ आणलं, ते उष्ण द्यावं लागतं का नाही माघारी? आणि ज्यांनी उष्ण नाही दिलं त्या मावशीला पुन्हा परत पीठ देत नाही ती शेजारीन बाई. ती म्हणते नाही माझं पहिलंच दिलं नाही, आता नाही मिळत. तसं माय बापा हा देह पंचमहाभूताचा, अरे उष्ण दिला तुम्हाला आम्हाला, पण फक्त देवदेव करण्यासाठी दिला. आणि तुम्ही आम्ही काय करायला लागलो, त्या देवानं आपल्याला काय दिलं, साधन दिलं, आणि त्या साधनाशीच आपण खेळायला लागलो, आणि साधनाशीच आपल्याला आनंद वाटायला लागला, इंद्रियाशीच आपल्याला आनंद वाटायला लागला. पण ते ते भगवंताला सोडून जे जे बी करतो ते ते पातकच घडतं, आणि त्या पातकाने आपण बुडतो, म्हणजे अज्ञान तयार होतं आणि अज्ञानाने आपण बुडत असतो. म्हणून लहान लेकरू असेल आणि ते एखादं जर एखाद्या
तुझं प्रेम आहे आमचा आसरा, सर्वांचं समाधान. तुझ्या कृपा दृष्टीने जीवन होईल सोपन. प्रभू तुझच्या गजरात स्वर्गीय आनंद आम्हाला, तुझं दर्शन घेऊन अंतरात शांती दे. तुझं प्रेम आहे आमचा आसरा, सर्वांचं समाधान. तुझ्या कृपा दृष्टीने जीवन होईल सोपन.